हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे पावसात उमललेलं नातं. कोकणातल्या आंबोली गावात एक लहानसं घर होतं. त्या घरात राहायची सावित्री देशमुख. गावातली सर्वात शांत, समजूतदार मुलगी. वयाने पंचविशीत, पण डोळ्यात नेहमीच एक वेगळीच गूढता. सावित्री गावच्या शाळेत शिक्षिका होती. तिला फार बोलायला आवडायचं नाही, पण तिचं हसणं कुणालाही थांबवून जायचं. त्याच गावात राहायचा राहुल पाटील. शेतकरी कुटुंबातला, साधा, मेहनती तरुण. रोज सकाळी शेतात आणि संध्याकाळी गावच्या वाचनालयात हाच त्याचा दिनक्रम. पहिल्यांदा ते भेटले पावसाळ्याच्या एका संध्याकाळी. सावित्री सायकलवरून घरी येत होती. रस्ता ओलसर, चिखललेला. एक वळण घेताना सायकल घसरली. राहुल समोरच उभा होता. त्याने पटकन तिला सावरलं. "जपून," तो म्हणाला. सावित्री फक्त हसली. तो क्षण लहान होता, पण काहीतरी आत खोलवर हललं. हळूहळू वाढत गेलेलं प्रेम. त्यानंतर भेटी वाढत गेल्या. कधी वाचनालयात, कधी बसस्टॉपवर, कधी मंदिराजवळ. राहुल तिच्याशी फार मोठी स्वप्नं बोलायचा नाही, पण तो म्हणायचा, माणसाजवळ आपुलकी असेल तर बाकी सगळं जमून जातं. सावित्रीला ते वाक्य फार आवडायचं. हळूहळू दोघांना समजलं, ही फक्त ओळख नाही, हे प्रेम आहे. पण सावित्री बदलू लागली. कधी शांत, कधी दूर. एक दिवस तिने राहुलला स्पष्ट सांगितलं, "राहुल, हे सगळं इथेच थांबवूया." तो हादरला. "का? काही चूक झाली का?" ती डोळे खाली घालून म्हणाली, "माझं आयुष्य तुझ्यासारखं सरळ नाही." आणि ती निघून गेली. राहुल खचला. पण त्याने तिचा पाठलाग केला नाही. तो फक्त वाट पाहत राहिला. काही दिवसांनी गावात चर्चा सुरू झाली. सावित्रीचं लग्न ठरलंय, शहरातल्या एका श्रीमंत मुलाशी. राहुलला सगळं संपल्यासारखं वाटलं. लग्नाच्या आदल्या दिवशी सावित्री गाव सोडायला निघाली. बसस्टॉपवर राहुल उभा होता. तो काहीच बोलला नाही. फक्त एक प्रश्न विचारला, "तू आनंदी आहेस ना?" सावित्रीच्या डोळ्यात पाणी आलं. तेव्हा तिने सत्य सांगितलं.
माझ्या वडिलांवर मोठं कर्ज आहे. ते फेडण्यासाठी हा लग्नाचा निर्णय आहे. मी प्रेमाला हरवले, पण कुटुंबाला वाचवतेय. राहुल स्तब्ध झाला. बदललेला शेवट. दुसऱ्या दिवशी गावात एक बातमी पसरली. राहुलने आपली शेतजमीन विकली होती. वाचनालयातल्या नोकरीतून जमवलेले पैसे आणि जमेल तिथून कर्ज उचलून त्याने सावित्रीच्या वडिलांचं संपूर्ण कर्ज फेडलं होतं. लग्न मोडलं. सावित्री धावत राहुलकडे आली. "हे का केलंस? " तिने रडत विचारलं. तो शांतपणे म्हणाला, "प्रेम म्हणजे अडवणूक नाही, आधार असतो." आज सावित्री आणि राहुल आंबोली गावातच राहतात. ती अजूनही शाळेत शिकवते. तो शेती करतो. लोक म्हणतात, हे प्रेम फार गाजलं नाही, पण फार खोल होतं. आणि पावसाळ्यात त्या जुन्या रस्त्यावरून आजही दोन सायकली एकत्र जाताना दिसतात.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.